सिंदेवाही एम आय डीसी येथे मिळाला पट्टेदार वाघाचा शव. दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बीट वनरक्षक सिंदेवाही हे सिंदेवाही वनपरिक्षेत्र उपक्षेत्र सिंदेवाही नियतक्षेत्र सिंदेवाही मध्ये नियमित सकाळची गस्त करीत असताना मौजा लाडबोरी शेतशिवारातील श्री रमेश पांडुरंग गंडाईत यांच्या शेतात सर्वे क्रमांक तीनशे त्रेचाळीस ला लागून असलेल्या सरकारी नाल्याजवळ वाघ मृत अवस्थेत असल्याचे आढळून आले. सदर माहिती भ्रमणध्वनीद्वारे संबंधित वनरक्षकाकडून निम्न स्वाक्षरीकर्ते यांना सकाळी आठ वाजता प्राप्त होताच अधीनस्थ क्षेत्र सहाय्यक श्री एन टी गडपायले, वनरक्षक फुलझले व अधीनस्थ कर्मचारी तसेच आर आर you Sindewahi वनकर्मचारी यांना घेऊन मौकास्थळी पोहोचले. सदर घटनेची माहिती वरिष्ठ अधिकारींना कळविण्यात आली. त्यानंतर घटनास्थळावर राकेश सेप भावसे, उपवनसंरक्षक, ब्रह्मपुरी वनविभाग, ब्रह्मपुरी, एम बी चोपडे, सहाय्यक वनसंरक्षक, प्रादेशिक व वन्यजीव, ब्रह्मपुरी वनविभाग, ब्रह्मपुरी, महेश गायकवाड, सहाय्यक वनसंरक्षक, तेंदू, ब्रह्मपुरी वनविभाग, ब्रह्मपुरी, डॉक्टर रविकांत खोबरागडे, पशुवैद्यकीय अधिकारी, वन्यजीव, T A T R Chandrapur, Chandrapur N T C एचे प्रतिनिधी बंडू धोत्रे, मानद वन्यजीव रक्षक, प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव चे प्रतिनिधी मुकेश भानककर, N G O swab nature care फाउंडेशनचे अध्यक्ष यश कायरकर, R R T team Chandrapur, Rakesh Ahuja, जीवशास्त्रज्ञ, ब्रह्मपुरी वनविभाग, ब्रह्मपुरी, डॉक्टर सुरपाम, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती, सिंदेवाही, डॉक्टर शालिनी लोंढे, पशुवैद्यकीय अधिकारी, सिंदेवाही, डॉक्टर बजरंग सावरे, पशुवैद्यकीय अधिकारी, पेटगान्य यांचे उपस्थितीत मृत वाघाचे निरीक्षण करण्यात आले. सदर मृत वाघ नर वयोवृद्ध असल्याचा प्राथमिक निरीक्षणावरून दिसून आले. सदर वाघाचे सर्व अवयव शाबूत होते. वन अधिकारी व पशुवैद्यकीय अधिकारी यांचे उपस्थितीत पंचासमक्ष मौका पंचनामा नोंदविण्यात आला. त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी यांचेकडून घटनास्थळी शवविच्छेदन करून उत्तरीय तपासणी करिता विसेरा घेण्यात आले व घेतलेला विसेरा पंचासमक्ष पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सीलबंद करून दिला.
पंचनामा, शवविच्छेदन व इतर संपूर्ण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर सदर मृत वाघाचे वरील सर्व अधिकारी व पंचासमक्ष घटनास्थळावरच दहन करण्यात आले. सदर घटनेबाबत व्ही पी फुलझले, वनरक्षक सिंदेवाही यांनी पी ओ आर अन्वये वनगुन्हा नोंदविला. पुढील तपास सुरू आहे. तसेच सदर मृत वाघाचे घेतलेले विसेरा प्रयोगशाळेत पाठविण्यात येत असून त्यांचे अंतिम अहवाल प्राप्त झाल्यानंतरच मृत नर वाघाचे मृत्यू कशामुळे झाले याचे निदान करण्यात येईल, असे सिंदेवाही वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल सालकर यांनी सांगितले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four, aapki awaz.